परत डोंगराकडे पहिले जात आहे नाही नाही पळव तू पळव नको सागर खांद्यावर घेडाला पुढे ढकल काय पण कर जीवाचं नाव शिवा ठेव पण आपल्या चिंचुर्डीचं नाव ठेव चिंचवड सासरवाडी कालोवाय इज्ञत ठेवा तुमच्या बरोबर आमच्या ताईची फेल आणि सासऱ्यांची फोन रावोयांची कमाल सासरवाडीच्या मैदानात बघा काय गाव करतात छोडायचं नाही हा काय काही कौमिंग काय मण्याचा म्हणण्याचं वाटतं जावया जावयांची कमाट्या ड्रायव्हर छोट्या ड्रायव्हर अमोल अमरगुरवच्या जोडीकडला नाही अजून जावयांची जोडी बांधणार पुढे ना जायचा पुढे ना जायचा जोडी बांध नाही झाली मागवा काय करताय ते जावयाला करू दे सासरवाडीचा मैदान सगळा जावयांच्या नावावर सावय म्हणतात पडण पडण पण लढन आभात जिद्दी आहे